मी अरुण घोडके, शिवचिंतन शिवपूर्व कालखंडामध्ये. सागरी किनाऱ्यावरती सर्व व्यापार मोंगलांच्या आणि विजापूरकरांच्या स्वामित्वाखाली जहाज मालक असलेल्या भारतीय व्यापाऱ्यांच्या हातात होता. परंतु युरोपियन लोकांचे आगमन झाल्यानंतर सागरी किनाऱ्यावरती बहुसंख्य महत्त्वाच्या बंदराचा ताबा त्यांनी घेतला. डचांनी आपले वेंगुर्ले येथे वर्चस्व स्थापन केले. पोर्तुगीजांच्या हातात वसई, चेऊल, दमण व गोवा ही बंदरे होती. सिद्ध्यांच्याकडे कुलाबा जिल्ह्यातील जंजिरा होता आणि ब्रिटिशांच्याकडे मुंबई, कारवार, सुरत अशा ठिकाणी व्यापारी पोट्या होत्या. परदेशी नाविक सत्ताबरोबर त्यावेळी परिस्थितीसुद्धा मुकाबला करणे शिवरायांना अशक्य होते, कारण त्यांचे असे नौदल नव्हते. आणि म्हणून शिवरायांनी जहाज बांधणीचा कार्यक्रम हाती घेतला आणि सर्व अडचणीवरती मात करून शिवरायांनी जहाज बांधणी कार्यक्रम पूर्ण केला. आंब्याच्या लाकडाचा उपयोग त्या काळी शेतीच्या अवजारासाठी होत असे. ही लाकूडसुद्धा स्वराज्यामध्ये महत्त्वाचे मानले होते. कळम लाकडाचा उपयोग हलक्या बांधकामासाठी केला जात असे. शिसू, शिसे उत्तम प्रकारचे लाकूडसुद्धा त्या काळी वापरले जात असे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.